नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने काल दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हा प्रमुख अमर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण विधानसभा प्रभाग क्रमांक एकवीस कबीर शेख यांच्या नेतृत्वाखाली भगवा सप्ताह अंतर्गत शिवसेना सदस्य नोंदणी करण्यात आली. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष अण्णा पाटील, शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, विधानसभा प्रमुख भीमाशंकर मेत्रे, दक्षिण विधानसभा संघटक राजू कुमार बिराजदार, शहर समन्वयक अजय खांडेकर, संगमेश्वर बिराजदार, इलियासभाई सय्यद, कबीर शेख, अमन शेख, सोहेल शेख, शाहनवाज शेख, किरण पाटील, दत्ता पसपुले, प्रशांत गणेश कोळी आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Indian Times News.